मित्रांनो, मागच्या भागात तुम्ही पाहिलं की राजनला मानेचा फोन येतो आणि त्याचा आवाज हळूहळू मंद होतो आणि अचानक फोन कट होतो. आता पुढे राजनने टेन्शनमध्ये येत सिगारेट पेटवली आणि त्याचे मोठे मोठे दम ओढू लागला. नक्की हे काय चाललंय? तो एक पुतळा हटवल्यामुळं इतक्या भयानक घटना घटू शकतात, पण हे कसं शक्य आहे? बेडवर आडवा होऊन तो विचारात हरवला आणि त्यातच त्याला झोप लागली. जवळजवळ एक तासाभराने त्याला तहान लागल्याची जाणीव झाली आणि तो उठला. तो किचनकडे चालत आला. त्याने किचनचा लाईट लावला. किचन ओट्याकडे त्याची नजर पडली आणि त्याच्या मेंदूलाच झिंझिण्या आल्या. एक खांद्यापासून निखळलेला एका पुतळ्याचा हात किचनच्या ओट्यावर पडलेला होता. त्याच्या निखळलेल्या भागावर रक्त लागलेलं होतं. राजनला डोळ्यावर विश्वासच बसला नाही. कसाबसा धीर एकवटून तो किचन ओट्याजवळ आला. त्याने तो पुतळ्याचा हात उचलला. जसं त्याने तो हात उचलला तसा त्या हातातून विव्हळण्याचा आवाज आला. राजनने तो हात तसाच टाकून तो बाहेर पळाला. त्याचं हृदय धडधडत होतं. त्याच्या श्वासाची गती वाढली होती. इतक्यात किचनमध्ये काही धाडकन पडल्याचा आवाज आला. राजनची पाचावर धारण बसली. आत नक्की काय झालं? तो हळूहळू दबक्या पावल्याने किचनकडे येऊ लागला. पूर्णपणे घामाघूम झाला होता. किचनच्या दारातून त्याने घाबरत घाबरत नजर आत टाकली आणि त्याच्या तोंडून एक आर्त किंकाळी फुटली, कारण किचनमध्ये एक पुतळा उभा होता आणि त्याचा हात निखळून खाली पडला होता. तोच पुतळा त्या मजुराचा, ज्याचा हात दुपारी तलावात लोटून देताना निखळला होता. अगदी हुबेहूब. तो धाडकन झालेला आवाज त्या निखळून पडलेल्या निर्जीव हाताचा होता. पण भीतीचं मुख्य कारण वेगळंच होतं, कारण तो पुतळा त्याचा निखळलेला हात उचलताना राजनला दिसला होता. खरं तर म्हणून राजन किंचाळला होता. राजन तिथून फ्लॅटच्या बाहेर पळण्यासाठी मागे फिरला आणि त्याचा श्वासच अडकला, कारण बेडरूमच्या दरवाजासमोरून पळताना त्याची नजर बेडवर असलेल्या त्या जक्कड म्हाताऱ्याच्या पुतळ्यावर पडली होती. क्षणभर तिथं थांबत राजनने त्या बेडवर बसलेल्या पुतळ्याकडे बघितलं. त्याच्यातून आता विव्हळण्याचे आवाज ऐकू येऊ लागले. राजनचं डोकं सुन्न झालं. काहीही कळायच्या आत तो फ्लॅटच्या मुख्य दरवाजाकडे पळण्यासाठी लिव्हिंग रूममध्ये आला आणि तिथलं ते भयानक दृश्य पाहून त्याच्या हृदयाचा ठोकाच चुकला. लिव्हिंग रूममध्ये आता एकूण 11 पुतळे उभे होते. राजनच्या विचारशक्तीच्या पलीकडचं ते दृश्य पाहून त्याच्या डोळ्यासमोर अंधारी आली आणि तो जागीच कोसळला. चेहऱ्यावर पाण्याचे शिंतोडे पडले आणि राजन शुद्धीवर आला. हळूहळू डोळे उघडून तो उठून बसला.
राजन, काय रे, काय झालं होतं? असा इथे खोलीच्या मध्यभागी का पडला होतास? मी किती वेळ झाला बेल वाजवत आहे. बरं झालं माझ्याकडे लॅचची चावी होती म्हणून, नाहीतर दार तोडूनच आत यावं लागलं असतं. सीमा म्हणाली. तू तू कधी आलीस? राजनने बिथरलेल्या अवस्थेत विचारलं. अरे 15-20 मिनिटं झाली, पण तू असा रूमच्या फ्लोअरवर का झोपला होतास? तब्येत ठीक आहे ना तुझी? सीमाने विचारलं. तुला काय सांगू, खूप विचित्र प्रकार अनुभवतोय गेले 3-4 दिवस, खूपच भयंकर प्रकार. राजन घाबरत घाबरत बोलू लागला. राजन प्लीज मला सांग काय झालंय, कसले भयंकर प्रकार? सीमाने विचारलं. अगं आपलं नवीन प्रोजेक्ट सुरू झालं, त्या जागेवर एक पुतळा होता. तो पुतळा हटवल्यापासून सगळं विचित्र घडू लागलं. तो पुतळा आधी माझ्या स्वप्नात येऊ लागला. काल मी आणि सुरेश तिथं गेलो आणि राजनने एक एक करून सगळ्या घटना सीमाला सांगितल्या. राजन, हा प्रकार साधासुद्धा नाहीये, काहीतरी इतिहास असणार या गोष्टीला. खूप भयंकर असं काहीतरी आहे हे. मला तर वाटतंय तू तो पुतळा होता तसा बसव, त्या जिथून हटवलास तिथून, आणि मी तर म्हणेन प्रोजेक्ट कॅन्सल कर. सीमा म्हणाली. ते शक्य नाही. माणिक शेठ करून फायनान्स घेऊन सुरू केलंय काम. खूप डेंजर माणूस आहे तो माणिक शेठ. तरीही बोलून बघतो, तू चहा ठेव. राजन असं म्हणत आवरायला आत गेला. तो अजूनही घाबरलेलाच होता, पण सीमाच्या येण्याने त्याला थोडा धीर आला होता. तो अंघोळ करून आवरून बाहेर आला. मोबाईलवर 3 मिस कॉल होते माणिक शेठचे. त्याने त्वरित माणिक शेठला फोन लावला. साहेब बोला. अरे राजन, कुठे आहेस तू? मी इकडं साईटवर आलो होतो, इथे तर कुणीच नाहीये, ना तुझे लेबर ना तुझा कॉन्ट्रॅक्टर माने. काय चाललंय हे? JCBचं रोजचं भाडं माहिती नाही का तुला? इथं एक दिवस काम थांबलं तर लाखोंचा बांबू बसतो आपल्याला. आणि तुझा पार्टनर सुरेश पण फोन उचलत नाहीये. माणिक शेठ रागात बोलून गेला. साहेब शांत व्हा, मी सगळं सांगतो तुम्हाला. राजन त्याला शांत करत म्हणाला. मला माहीत नाही राजन, ऐक, मी साईटवर थांबलोय, तुम्हाला 1.5 तासात तू इथं हजर पाहिजे. शेठने रागात फोन ठेवून दिला. राजनने सुरेशला फोन लावला, पण त्याचा फोन लागतच नव्हता. सीमा, मला लगेच निघायला लागेल, पटकन चहा आण. राजनने आवाज दिला. आणते आणते, सीमाने आतून आवाज दिला आणि तितक्यात त्याचा फोन वाजला. फोन कोणाचा आहे हे न बघता त्याने तो उचलला आणि कानाला लावला. राजन, अरे ऐक, मला अजून 2 दिवस लागतील, बाबांना ॲडमिट केले हॉस्पिटलला. समोरून सीमा बोलत होती. सीमा, तू जर तिथे आहेस मग किचनमध्ये कोण आहे?
राजनच्या अंगावर सरकन काटा आला. तो दबक्या पावलांनी आत डोकावू लागला. आतमध्ये कोणीच नव्हतं. तो थरथरत परत फोनवर बोलू लागला. अगं आता तर तू इथं आली होतीस ना? राजनने विचारलं. काय बोलतोयस? मी तर माझ्या माहेरी आहे. तू बरा आहेस ना की मी येऊ? सीमाने विचारलं. नाही नको, तू बाबांजवळ थांबणं गरजेचं आहे आता. मी बोलतो नंतर, राजन म्हणाला आणि त्याने फोन ठेवला. तो घराला कुलूप लावून निघाला. तो पहिला सुरेशकडे जायला निघाला. सुरेशच्या फ्लॅटखाली येऊन त्याने गाडी लावली आणि तो वर गेला. दाराची बेल वाजवून उभा राहिला, दार उघडायची वाट बघत. दार उघडलं. सुरेशची बायको प्रिया उभी होती. वहिनी, सुरेश कुठे आहे? अहो आत तर या, ते त्यांच्या खोलीत आहेत, तुमचीच वाट बघत आहेत. अहो पण फोन करतोय तर फोन का उचलत नाहीये तो? अहो फोन काल रात्रीपासून खराब आहे त्यांचा. तुम्ही आत बसा, मी चहा आणते, असं म्हणत प्रिया आत गेली. राजन सुरेशच्या खोलीत शिरला. सुरेश बाथरूममध्ये होता. सुरेश, अरे माणिक शेठ साईटवर गेलाय. त्यात काल रात्री मानेचा फोन आला होता. विचित्रच बडबडत होता आणि आता तिथं कोणीच नाहीये. काम पण बंद आहे. चल लवकर, तो माणिक खूप भडकलाय, राजन म्हणाला. थांब, आलोच, सुरेशने बाथरूममधून आवाज दिला. 10 मिनिटं झाली. अरे बाबा चल, आयुष्यभराची आंघोळ आजच करतो का? राजन म्हणाला. थांब रे, आलोच, सुरेश म्हणाला. 10 मिनिटांनी बाथरूमचं दार उघडलं आणि सुरेश बाहेर आला. एक आर्त किंकाळी राजनच्या तोंडून बाहेर पडली, कारण त्याने अतिशय विकृत आणि भयानक दृश्य पाहिलं होतं. सुरेशचं अर्ध शरीर एका निर्जीव, रंग उडालेल्या पुतळ्यासारखं झालं होतं, पण त्याचं कमरेखालचं शरीर नॉर्मल माणसासारखं होतं. राजनचं डोकं बधीर झालं होतं. राजन क्षणभरात तिथून बाहेर आला. वहिनी कुठे आहात? अहो इकडे या, बघा त्या सुरेशला. राजनने किचनकडे बघत आवाज दिला. आले भाऊजी, असं म्हणत ती बाहेर आली. ती बाहेर आली. तिच्या अर्धवट निर्जीव पुतळ्यासारख्या शरीराकडे बघत राजनच्या पायाखालची जमीन सरकली. त्याचं काळीजच तोंडाशी आलं होतं. तो जीवाच्या आकांताने किंचाळत त्या घरातून बाहेर पडला. लिफ्टचीही वाट न बघता तो पायऱ्यांनी खाली पळत सुटला. भाऊजी, चहा तरी घेऊन जा. खपाटीला गेलेल्या आवाजात स्वतःच्या अर्धवट पुतळ्यासारख्या शरीराला ओढत ती दरवाजापर्यंत येऊन आवाज देत होती.
राजन पळत गाडीत बसला. गाडी स्टार्ट करून तो निघाला. त्याचं हृदय वेगाने धडधडत होतं. तितक्यात अचानक फोन वाजू लागला. फोन माणिक शेठचा होता. अरे कुठे आहेस? एक तास होत आलाय, कुठे पोचलास? माणिक शेठ म्हणाला. साहेब पोहोचतोच आहे, गाडीतच आहे, राजन घामाघूम होत म्हणाला. फोन ठेवून तो घडलेल्या घटनांचा विचार करू लागला. हे सगळं खरंच घडतंय की मला भास होत आहेत? सुरेश प्रियाचं हे काय झालं होतं? माझं पण असंच होणार का? हे सगळं थांबणार कधी? हे सगळं होत असताना आपण चुकीच्या रस्त्याला वळलोय हे त्याच्या लक्षात आलं. दोन्ही बाजूला गर्द झाडी आणि मागे पुढे निर्मनुष्य रस्ता. तो गाडीतून खाली उतरला. मागून पुढून कोणी येतंय का ज्याला रस्ता विचारता येईल या आशेने तो रस्त्याच्या मधोमध उभा राहून मागे पुढे रस्त्यावर नजर टाकत होता. पण कोणीच नव्हतं. काय साहेब, रस्ता चुकले का काय? कानाच्या मागून एक आवाज राजनच्या कानावर पडला. त्याने आवाजाच्या दिशेने पाहिलं. झाडीतून एक वृद्ध म्हातारा बाहेर येताना दिसला. हो काका, मला तलावाच्या बाजूला असलेल्या शिरवलीकडे जायचंय, राजन म्हणाला. अहो तुम्ही खूप पुढं आले साहेब, एक शॉर्टकट आहे, पाहिजे तर तुम्हाला रस्ता दाखवू शकतो, म्हातारा म्हणाला. दिवसाची वेळ आहे, त्यामुळे त्याला लिफ्ट देणं राजनला धोक्याचं वाटलं नाही. बसा, राजन म्हणाला. गाडीत बसून राजनने गाडी सुरू केली. इथून सरळ जाऊ द्या आणि लगेच पहिलं डावं वळण येईल, तिथून कच्च्या रस्त्याने जाऊ द्या, म्हातारा म्हणाला. आता हळूहळू त्यांच्यात बोलणं सुरू झालं. तुम्ही काय करता साहेब आणि शिरवलीला का निघालात? मी बिल्डर आहे, एक हॉटेल बांधणार आहे, तिथं साईटवर चाललोय. मी पण शिरवलीचाच आहे. तिथं ते तलावाच्या बाजूला काम चाललंय ते तुमचंच आहे का? हो बरोबर, राजन म्हणाला. म्हातारा गप्प झाला. मामा, त्या जागेबद्दल लोक म्हणतात की ती जागा बरोबर नाही, खरं आहे का ते? राजनने माहिती काढायच्या उद्देशाने विचारलं. आता काय सांगू साहेब, तुम्ही शिकलेली लोक, तुम्हाला या गोष्टीवर विश्वास बसणार नाही, पण ते खरं आहे. ती जागा खूप बेकार आहे, शापितच म्हणा ना. काय झालं होतं का तिथं आधी? राजनने विचारलं. खूप भयंकर इतिहास आहे त्या जागेचा, पण आता काय उपयोग, तुम्ही तर पैसा गुंतवलाय. काय आहे सांगा ना. तुम्हाला काय सांगू, खूप मोठ्या संकटात अडकलोय. खास करून तो त्या जागेवरचा पुतळा हटवल्यापासून तर भयानक घटना अनुभवतोय. बापरे, तो पुतळा हटवला? मी गेल्या आठवड्यात गेलो होतो तेव्हा तर होता. म्हाताऱ्याच्या चेहऱ्यावर एक वेगळंच भय उमटलं. खूप मोठी चूक केलीत तो पुतळा हटवून, म्हातारा म्हणाला.
काय रहस्य आहे त्याचं? राजनने विचारलं. सांगतो. तो पुतळा तिथं किती वर्ष होता हे कुणालाच माहिती नाही, पण तो अण्णा भगतचा पुतळा असंच आम्ही ऐकत आलोय. कोणी म्हणतं 100 तर कोणी म्हणतं 200 वर्ष झाली तो पुतळा तिथं आहे. या इतक्या वर्षात या भागात कित्येक मोठी वादळं, कित्येक मोठे पूर येऊन गेले. गावच्या गावं उद्ध्वस्त झाली, पण तो पुतळा जागचा हलला नाही. 25 वर्षापूर्वी तर भूकंप पण आला, पण तो पुतळा हलला नाही. जे मी ऐकलंय ते सांगतो. कोणे एकेकाळी तिथं अण्णा भगत नावाचा माणूस राहायचा. एक झोपडी आणि समोर त्याचं शेत होतं. लोक म्हणायची अव्वल दर्जाचा कलाकार होता. जन्मतःच उत्तम मूर्ती घडवायचा, मोठमोठे सुंदर पुतळे बनवायचा, पण पैसा काही फार मिळत नव्हता. त्याने स्वतःसारखा हुबेहूब एक पुतळा बनवायला घेतला. लोक म्हणतात की तो पुतळा इतका हुबेहूब बनवला होता की अण्णा कोणता आणि पुतळा कोणता हे सांगणं पण अवघड जायचं. यातच अण्णाला एक तांत्रिक भेटला. नरबळी देऊन तुला याच जागेत असलेले गुप्तधन मिळेल असं त्यांनी अण्णाला सांगितलं. हळूहळू गावातली लहान मुलं गायब होऊ लागली. पण एक दिवस अण्णा जे मूल बळी द्यायला घेऊन आला ते त्याच्या हातून आधीच मेलं होतं. मृत शरीराचा बळी देणं म्हणजे अशा साधनेत सैतानाचा कोप ओढवून घेण्याचं कारण ठरलं. लोक म्हणतात सैतानाचा शाप लागला अण्णाला. दुसऱ्या दिवशी लोकांना अण्णा भगत दिसला नाही, पण रातोरात त्याच्या झोपडीसमोर त्याचाच पुतळा उभा दिसला. तिथून पुढं अनेकांनी ती जागा बळकावण्याचा प्रयत्न केला, पण ते सगळे गायब झाले. ज्यांनी त्या जागेवर वाईट नजर टाकली त्यांचं आयुष्य एका भयानक स्वप्नासारखं झालं. दर चंद्रग्रहणाला त्या जागेत अण्णाच्या किंकाळ्या आजही ऐकू येतात. त्याच्या पुतळ्याच्या डोळ्याच्या खाचा अश्रूंनी ओल्या दिसतात. 50 वर्षांपूर्वी गावच्या सावकाराने तो पुतळा तिथून हटवण्याचा प्रयत्न केला होता, पण पाटील आणि त्याचे 4 कामगार कुठं गायब झाले कोणालाच माहीत नाही. पुढे 10 वर्षांनी एकदा गावात दुष्काळ पडला होता. तलाव सुकून गेलं तेव्हा त्याच्या तळाला 5 पुतळे आढळले, हुबेहूब पाटील आणि त्याच्या 4 मजुरांसारखे. शेवटचा त्याचा वंशज नारबा पण काही दिवसांपूर्वी गेला. तुम्ही तो पुतळा नाही हटवला, अण्णा भक्ताला हलवलंय, त्याचा कोप होत आहे तुमच्यावर. म्हाताऱ्याने सगळं काही सांगितलं. शिरवली गाव आलं होतं. गाडी थांबवत राजनने त्याला विचारलं, मामा यावर आता काय उपाय? तो पुतळा जंगलात जिथं ठेवलाय जसा होता तसा तिथून आण आणि होता त्या जागी स्थापित कर. आतापर्यंत 13 जणांचे बळी गेलेत, अजून कोणाचा तरी बळी जाणार नाही. म्हातारा गाडीतून उतरला. धन्यवाद म्हणून राजन गाडी घेऊन थोडा पुढं आला.
अजून कोणाचा बळी जाणार नाही. पण याला कसं कळलं की या पुतळ्यामुळं 13 जणांचे बळी गेलेत? 4 लेबर, माने, कालचे 6 मजूर आणि सुरेश, प्रिया, बरोबर 13. मी तर याला काहीच सांगितलं नव्हतं. राजन विजेचा झटका बसावा तसा मागे वळून बघू लागला. मागे त्या रस्त्यावर कोणीच नव्हतं. तो कुठे गायब झाला कळतच नव्हतं. राजन थरथरत साईटवर पोहोचला. काय रे, किती वेळ? आणि हे काय, लेबर नाहीत, माने पण गायब आहे. माणिक शेठ भडकला होता. साहेब, हे प्रोजेक्ट कॅन्सल करावं लागणार आहे. ही जागा शापित आहे याचा अनुभव मला आला आहे. तुमचे सगळे पैसे मी परत करीन, पण हा प्रोजेक्ट आता मी करणार नाही. काय डोकं ठिकाणावर आहे का तुझं? तुला माहिती नाही का मी कोण आहे? माझे 50 लाख मला 4 दिवसात परत हवेत आणि ही जागा पण मला हवी आहे. माझ्याकडे तुझ्यासारखे 56 बिल्डर आहेत. माणिक म्हणाला. बरं साहेब, तुमचे पैसे तुम्हाला मिळतील, पण ही जागा नको. विसरा, ही शापित जागा आहे. राजन म्हणाला. तू मला नको सांगू या गोष्टी. मी आता निघतोय. 4 दिवसात 50 लाख आणि जागेचे पेपर घेऊन ऑफिसला ये. माणिक धमकी देत तिथून निघून गेला. राजन तिथं एकटाच होता. त्याला कळत नव्हतं आता जंगलातून तो पुतळा आणायचा कसा, कारण एकतर तो एकटा होता आणि जंगलात तो पुतळा नक्की कुठं आहे हेही त्याला माहीत नव्हतं. त्याची नजर तलावाच्या बाजूला गेली. तलावाच्या काठावर काहीतरी होतं. तो धावत तिथं पोहोचला आणि त्याला धक्काच बसला, कारण तोच पुतळा तलावाच्या काठी बसलेला त्याला दिसला. राजनने होती नव्हती तेवढी सगळी ताकद लावून तो पुतळा ओढत कसाबसा शेडजवळ आणला. 2 तास मेहनत करून त्याने तिथेच असलेल्या मटेरियलचं फाउंडेशन बनवून तो पुतळा तिथं बसवला. संध्याकाळ होत आली होती. तो तिथून घरी निघाला. घरी पोचून त्यानं बेडवर अंग टाकलं. आता सुरेश, माने, प्रिया आणि त्या बाकीच्या लोकांचं पुढे काय या विचाराने तो टेन्शनमध्ये होता. सकाळी उठून त्याने पैशांची जमवाजमव सुरू केली आणि संध्याकाळी तो माणिकच्या ऑफिसवर पोहोचला. ऑफिसचा सगळा स्टाफ गेला होता. माणिक आतमध्ये एकटाच बसला असावा हा अंदाज राजनला माणिकची पार्किंगमध्ये उभी असलेली गाडी बघून आला. केबिनचं दार उघडून राजन आत शिरला. माणिकचा फोन वारंवार वाजत होता, पण माणिक केबिनमध्ये कुठेच नव्हता. माणिक शेठ, कुठे आहात? राजनने आवाज दिला, पण 2-3दा आवाज देऊनही काही प्रतिसाद मिळाला नाही. शेवटी वारंवार वाजणारा फोन राजनने उचलला. माणिक शेठ, मी चंदन बोलतोय. तुमच्या हस्ते तो पुतळा हटवून आपली काही माणसं तो परत जंगलाकडे घेऊन गेली होती. ती अजून आलेली नाहीत आणि मला पण कसं तरी वाटतंय, जणू काही माझं अर्ध शरीर सुन्न पडत चाललंय.
माणिक शेट, माणिक शेट असं म्हणत फोन कट झाला. राजनला अंदाज आला, काहीतरी भयंकर घडलंय, कारण यांनी तो पुतळा परत हटवला. राजन खुर्चीवर बसला. काय करावं कळत नव्हतं. इतक्यात तो बसलेल्या खुर्ची शेजारच्या टेबलाखाली त्याच्या पायाला काहीतरी जाणवलं. त्याने खुर्ची मागे सरकवत टेबल खाली वाकून बघितलं आणि विजेचा झटका बसावा तसा तो मागे सरकला, कारण माणिक शेठचा अंग चोरून बसलेला पुतळा टेबलाखाली होता. राजन तिथून जीवाच्या आकांताने पळत सुटला. तो घरी आला. माणिक पण गेला होता. आजची रात्र दारू पिऊन तो तराट झाला, कारण या भयंकर घटना माणिकचा जीव घेऊन आता थांबणार होत्या. आणि यावेळी पुतळा माणिकने हटवला होता, त्यामुळे आता राजन सुरक्षित होता. दारू पिऊन तो आडवा झाला आणि त्याला झोप लागली. सकाळी फोनच्या रिंगटोनने त्याला जाग आली. फोन सीमाचा होता. हॅलो, बोल ग, कधी येत आहेस? अरे पोचते 2 तासात, गाडीतच आहे. आणि तुझ्या आवाजाला काय झालं? विचित्र वाटतोय, सीमा म्हणाली. वेगळा म्हणजे? म्हणजे खपाटीला गेल्यासारखा, सीमा म्हणाली. एक आर्त किंकाळी सीमाला फोनवर ऐकू आली. ती किंकाळी राजनची होती. आरशात बघत राजन किंचाळला होता, कारण त्याच्या शरीराची अर्धी बाजू निर्जीव पुतळ्यात रूपांतरित झाली होती आणि आरशात त्याला त्या म्हाताऱ्याच्या पुतळ्याचं प्रतिबिंब दिसत होतं. तो म्हणत होता, तुला एकदा माफ केलं होतं, पण तूच सुरुवात केलीस या सगळ्याची. तू तिथं आला नसतास तर माझी फरफट सुरू झाली नसती आणि आज मला वारंवार माझ्या जागेवरून हटवलं गेलं नसतं. तो पुतळा विव्हळत म्हणत होता. राजनची किंकाळी हळूहळू मंद होत गेली. तर मित्रांनो, ही पुतळ्याची भयकथा तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या कथेमध्ये. धन्यवाद.